नेहमीच्या सवयीनं माधुरी सकाळी लवकर उठली. तिने आपली अनिका भराभरा आटोपली. मंडोदरबाई शेमळीला जाणार होत्या. त्यांना सकाळी 9 वाजता गाडी होती. 8 वाजले होते. ती म्हणाली, आई काय म्हणतीयस? आई थांबा ना आणखीन 4 दिवस इथे. तुम्ही जवळ असल्या ना की मनाला खूप समाधान वाटतं, एक प्रकारची प्रसन्नता वाटते हो. बाई तुझा स्वभाव भलताच गोड हो. नाहीतर इतर सुनांना सासवा आल्या ना की त्या कधी गावी जातील असं होऊन जातं बघ. तुझं तसं नाही आहे बाई, तुला सासरची मंडळी हवी हवीशी वाटतात. आई खरं सांगू का, तुम्ही सासूचा रुबाब कधी दाखवतच नाही, अगदी आई होऊन वागता तुम्ही. अगं बाई राहिले असते आणखीन 4 दिवस, पण माझं मन एकसारखं गावातल्या वाड्याकडे धाव घेतं गं. मी फक्त देहानी इथे आहे, पण आता सोडून द्यावं ना सारं काही. जिथे असाल तीच आपली विठ्ठलाची पंढरी मानायची. मन नाही वागू देत ग तसं, काय करणार त्याला. मला जाऊ दे बाई, तुझं पोट फाटलं ना की चांगली महिनाभर येऊन राहीन, मग तर तुझं समाधान होईल ना. गावठी तुपातला शिरा करते आम्ही, कर घरी जायला 11 तरी वाजतील बाई. माधुरी कामाला लागली. विलास बैठकीत बसलेला होता. मंडोदरबाई बैठकीत आल्या. त्याला त्यांनी विचारलं, विलास किती वाजले रे? 8:15 झाले की. विलास, मी रात्री बोलले म्हणून राग आला का रे तुला? नाही काय, एवढ्या किरकोळ बोलण्यानं राग धरला तर मग घर कसं चालेल ना? वडीलधाऱ्यांनी बोललंच पाहिजे. ते बोलत राहिले म्हणजे माझ्यासारख्या तरुणाचे पाय जमिनीवर राहतात. मी रात्रीच विसरलो ते. असं शहाण्यासारखं वाघ हो. तेवढ्यात माधुरीनं शिऱ्याच्या भरलेल्या तबकड्या आणल्या, दोघांच्या हातात दिल्या. मंडोदरबाई म्हणाल्या, अगं तूही घे ना. आणि ती आई आत जाऊन तिने शिऱ्यानं भरलेली आणखीन एक तबकडे आणली. सासू जवळ बसून ती खायला लागली. खाणं होताच तिने विचारलं, आई चहा ठेवू का थोडा? नको ग, गोड खाल्लंय ना, चहा नाही बरा वाटत. आई मग चल, 8:30 झाले, 15 मिनटं आधी गेलं तर ठीक, गाडी निघून गेली तर हळहळत बसायला लागतं. माधुरीने त्यांचे पदस्पर्श करून नमस्कार केला. आशीर्वाद देत त्या म्हणाल्या, पुढच्या वेळी येईन तेव्हा दोनाचे 4 हात झालेले असले पाहिजेत हां. ती लाजली. लाजत म्हणाली, ते थोडंच आपल्या हाती आई. अगं बाई, मनी इच्छा बाळगली ना तर शक्य होतं.
बाहेर जाऊन विलासनं मोटरसायकल चालू केली होती. त्या बसताच मोटरसायकल बस स्थानकाच्या दिशेनं निघून गेली. ते स्थानकात शिरले तेव्हा गाडी फलाटासमोर उभी होती. मंडोदरबाई गाडीत जाऊन बसल्या. गाडी जाताच तो स्थानकाच्या बाहेर आला. मोटरसायकलने घराकडे निघून गेला. माधुरीनी स्वयंपाक आटोपला होता. तो येताच दोघंजण जेवायला बसले. जेवण होताच आपापल्या ड्युटीवर निघून गेले. एक वर्षाचा काळ निघून गेला. पुण्यात मोहन सीमाचं व्यवस्थित चालू होतं. तात्यासाहेब आपल्या कामकाजात मग्न झाले होते. विलास माधुरी आपल्या नोकरीत स्थिरावले होते. सगळं काही ठीक होतं. 25 डिसेंबर म्हणजे नाताळचा सण. शाळा कॉलेजला सुट्टी होती, त्यामुळे ते दोघं सकाळी जरा उशिराच उठले. माधुरी पलंगावर उठून बसली. तिचं डोकं एकसारखं गरगरत होतं. तिला मळमळत होतं. वांती होईल का काय अशी तिला भीती वाटत होती. ती बेसिनकडे गेली. तिला एकसारखी चक्कर येत होती. यापूर्वी असं कधी झालं नव्हतं. पोटात खळबळत होतं. वांती होईल असं वाटत होतं, पण वांती होतच नव्हती. तिचे डोळे लालभडक झाले होते. या प्रकारानं विलास मात्र घाबरून गेला होता. तो म्हणाला, ऐक ना, मला काहीतरी वेगळं वाटतंय. तू चटकन साडी नेस. आपण डॉक्टर शुभांगी कदमांच्या मेमोरियल हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ. त्या स्त्रीरोगतज्ञ आहेत. अहो अहो थोड्या वेळात बरं वाटेल, नका एवढी घाई करू. नाही नाही अगं जाऊन येऊ चल. आणखीन त्रास व्हायला लागला ना तर माझी तारंबळ होईल गं. बरं मग चला. ती कशी तरी साडी नेसली. तिला एकसारखी चक्कर येत होती. मळमळणं सुरूच होतं. केसातनं कंगवा न फिरवता ती कशीतरी बाहेर आली. भिंतीचा आधार घेऊन उभी राहिली. त्यांनी दाराला कुलूप घातलं. मोटरसायकल सुरू केली. तिला हळू बसायला सांगितलं. गाडी मेमोरियल हॉस्पिटलच्या दिशेनं काढली. तिला आधार देऊन हॉस्पिटलमध्ये आणलं. एक परिचारिका पुढे आली. तिने माधुरीला आत नेलं. तो प्रतीक्षा कक्षामध्ये बसला. एक तास निघून गेला. त्याचं मन काही एका ठिकाणी नव्हतं. ते एकसारखं कुठल्या कुठे भरकटत होतं. तेवढ्यात एक परिचारिका बाहेर आली. तिने विचारलं, विलास आढाव कोण आहे? मी. चला बरं, तुम्हाला मॅडमनी आत बोलवले. तो भीतभीत आत शिरला. डॉक्टर मॅडम खुर्चीत बसल्या होत्या. त्या स्मित वदनाने म्हणाल्या, अभिनंदन. मी समजलो नाही मॅडम. अहो घाबरू नका, तुम्ही आता बाप होणार आहात. खरंच मॅडम? अहो मी खूप घाबरलो होतो. बाप होणं इतकं कठीण असतं का? अहो त्याहून बाळ जन्माला आल्यानंतर आणखीन कठीण असतं. मी त्यांना आत्ता 2 गोळ्या दिल्या आहेत, आणखीन 2 देते. त्या घरी जाऊन 1 तासाने द्या. त्यांना जो त्रास होत होता तो आता थांबेल. यानंतर काही असा त्रास होणार नाही, पण वेळोवेळी दाखवायला येत चला.
हो येईन ना मॅडम. मॅडम आपली फी? विलासने 100ची नोट त्यांच्या हाती दिली. मग तो म्हणाला, आता घरी घेऊन जाऊ शकतो ना हिला? घेऊन जा नक्की, आणि नेहमीप्रमाणे त्यांना जेवायलाही द्या. हो हो डॉक्टर, येतो मी. माधुरीला घेऊन तो बंगल्यावर आला. तिला पलंगावर झोपायला सांगून तो लगेच तात्यासाहेबांच्या बंगल्यावर निघून गेला. ममताताईंना त्यांनी सगळा वृत्तांत सांगितला. त्या त्याच्याबरोबर बंगल्यावर आल्या. माधुरीला आता पुष्कळ बरं वाटायला लागलं होतं. त्यांनी तिला आणखीन 2 गोळ्या दिल्या. गोळ्या देताच ती पुन्हा पलंगावर झोपली आणि लगेच झोपीही गेली. 12 वाजत आले होते. ममताताई स्वयंपाकाला लागल्या. त्यांनी जावयाला माधुरीला खाऊपिऊ घातलं. 2 दिवस त्या तिथेच थांबल्या. तात्यासाहेबांना डबा पाठवून दिला. विलास डबा घेऊन जात होता. माधुरीनी 2 दिवसांची रजा टाकून दिली होती. आपली लेक बाळाची आई होणार म्हणून ते माता पिता आनंदले होते. 2 दिवसानंतर माधुरीला एकदम ताजातवाना वाटायला लागलं. तिच्या सासरला ही आनंदवार्ता कळली तेव्हा सासू सासऱ्यांच्या हर्षाला पारावार राहिला नाही. आनंद विभोर झाले होते ते. 2 दिवस गेल्यावर माधुरी आपल्या नोकरीवर रुजू झाली. काही दिवस गेल्यावर सहकारी शिक्षिकांनी बरोबर ओळखलं. स्त्री म्हटली की अशा गर्भार स्त्रीला न सांगता ओळखते. त्या स्त्रीच्या देहात दिवसादिवसाला होणारा बदल सगळं काही सांगतो. पुण्याला मोहन सीमाला ही सुखवार्ता कळली, तेही हर्षभरीत झाले. सहकारी शिक्षिका तिला आता सांभाळून घेत होत्या. 8वा महिना लागला तरी ती ड्युटी करत होती. अधूनमधून विलास तिला डॉक्टर शुभांगी कदम डॉक्टरांच्याकडे नेऊन तपासून घेत होता. सगळं काही ठीक होतं. 8वा महिना संपताच तिने 4 महिन्यांची रजा टाकली आणि ती घरीच थांबली. ममताताईंची थोडी तारांबळ होत होती. त्या इकडे थांबल्या तर तात्यासाहेबांची तिकडे गैरसोय होत होती. माधुरीच्या ते लक्षात आलं. तिने आपल्या सासूबाईंना बोलवून घेतलं. आल्या आल्या मंडोदरबाई म्हणाल्या, माधुरी मोठी भाग्याची आहेस बाई. एकाच वेळी तुला 2 आया मिळाल्या. असं भाग्य थोड्याच मुलींच्या वाट्याला येतं. हां, मी तुझी सासू असून सुद्धा माझा जीव तुझ्यासाठी तिळतिळ तुटतो. काय जादू केली आहेस माझ्यावर कोण जाणे. अहो आई, तसं काही नाही आहे. तुमचा स्वभावच मुळात प्रेमळ आहे. तुम्ही म्हणजे मायेची खाण आहात. हो, मग हा विलास मला का कै कै म्हणतो ग? अहो तुम्ही स्पष्ट बोलताना नेहमी, आणि सत्य हे नेहमी कटूच असतं. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत जाऊ नका. माझ्याजवळ तर ते नेहमी तुमची स्तुतीच करत असतात. माझी आई खूप चांगला स्वयंपाक करते, तिच्या हातचे शिजवलेले अन्नपदार्थ खाल्ले की मन तृप्त होतं, नेहमी सांगतात ते. बोलता बोलता ती जवळ येऊन खाली वाकायला लागली. अगं काय करतीयस? आई नमस्कार करतीये. अगं तू अशी अवघडलेली, राहू दे, तुझा नमस्कार पोचला हो मला. तिला पलंगाच्या कडेला बसवत त्या म्हणाल्या.
तुम्ही आलात ना, मी चिंतामुक्त झाले. तुम्ही जवळ असलात की मला खूप मोठा आधार वाटतो आई. तुम्ही माझ्या आधारवड आहात. आता मला काही चिंता नाही. बरं मला सांग, आता स्वयंपाक काय करायचा आहे? आई, वरण भात करून टाका, फ्लॉवर कोबीची भाजी करा, 7-8 पोळ्या टाकून घ्या, जोडीला दही आहेच. आजपासून स्वयंपाकघर तुमच्या ताब्यात. काय करायचं ते तुम्ही ठरवायचं, आम्ही फक्त वाढलेल्या ताटावर येऊन बसू. बोलत बोलत त्या स्वयंपाकघरात शिरल्या. तेवढ्यात बाहेर मोटरसायकल थांबल्याचा आवाज आला. विलास लगबगीनं आत आला. अरे आई आली वाटतं. कसं ओळखलं? अंथरुणात पडल्या पडल्या माधुरीने विचारलं. अगं वरांड्यात गावठी चपला आहेत ना. आणि त्यांनी उंच आवाजात आवाज दिला, आई. काय रे, मळ्यातनं पिकलेली गावठी पपई आणली का गं? चांगल्या 2 आणल्यात बाबा. छान. डॉक्टर मॅडमनी तिला पपई खायला सांगितलंय. तुझा स्वयंपाक झाला का नाही? मला तालुक्याला जायचं आहे. वाढते रे थोड्या वेळात. आत्ता कुकर लावला आहे, पोळ्या भाजी झाली आहे. आपला स्वयंपाक आटोपताच मंडोदरबाईंनी त्याला वाढून दिलं. तो ताटावर येऊन बसला. घाईघाईत खायला लागला. अरे जरा शांतपणे सावकाशीनं खा. एखादं कुत्रं मागे लागलंय का? अगं गणेश नाक्यावर शिपायाला उभा करून आलोय मी, तो माझी वाट बघत असेल. तालुक्यावरनं लगेच 5 वाजेपर्यंत परत यायचंय. गडबडीत त्यांनी जेवण आटोपलं, हात धुतला, बाहेर पडला, घाईत निघूनही गेला. मंडोदरबाई त्या खोलीत आल्या. माधुरीचा डोळा लागला होता. त्या हळूवार आवाजात म्हणाल्या, सुनबाई. माधुरीची झोप सावध होती. तिने डोळे उघडले. ती हळूच उठली. सासूबाईंकडे बघत म्हणाली, तुमचा स्वयंपाक चालू असेल ना? अगं बाई झाला. विलास जेवण करून निघून सुद्धा गेला. आता चल 2 घास खाऊन घे, मग हवं तर आणखीन झोप. अगं अशा वेळी विश्रांतीची गरज असते खूप. मी तुला वाढते, तू तोंडावर पाणी फिरवून ये. आई वाढा तुम्ही, मी आले. मंडोदरबाई आत जाऊन 2 ताटं वाढायला लागल्या. त्यांनी एक पिकलेली पपई हाती घेऊन चाकूनं कापली, फोडी करून एका तबकडीत ठेवली. ती तबकडी तिच्या ताटाजवळ ठेवली. माधुरी आत आली, वाढलेल्या ताटासमोर बसली. का हो आई, पपईच्या फोडी फक्त मलाच दिल्यात, तुम्ही सुद्धा घ्यायच्या ना? अगं मला नको बाई, तुला नंतर खाता येईल. अर्धी पपई मी फ्रीजमध्ये ठेवून दिली आहे. हो का आता शांतपणे. दोघींनी खायला सुरुवात केली. गप्पा मारता मारता त्या जेवल्या. हात धुवून माधुरी म्हणाली, भांडी एका ठिकाणी किचन ओट्यावर ठेवा आई, गोळा करून. भांडीवाली बाई आली ना की घासून स्वच्छ करून ठेवेल. मग मी झाडू मारून घेऊ का? नको आई, ती आहे ना, ती घेईल झाडू मारून.
मग त्या दोघी खोलीत आल्या. माधुरी हळूच पलंगावर लोळली. मंडोदरबाईंनी जमिनीवर एक सतरंजी अंथरली. त्या सतरंजीवर लोळायला लागल्या. माधुरीचे दिवस भरत आले होते. 9 मास पूर्ण झाले होते. तिला साधी हालचाल करणं कठीण जात होतं. सकाळची वेळ होती. अकस्मात तिच्या पोटात दुखायला लागलं. पोटात कळा यायला लागल्या. मंडोदरबाई जराशा घाबरून म्हणाल्या, विलास, अरे ताबडतोब जा, एक टॅक्सी घेऊन ये, हिला हॉस्पिटलमध्ये न्यायला लागेल. आणतो आई लगेच. अंगातल्या बनियानवर तो बाहेर पडला. टॅक्सी स्टँड जवळच हाकेच्या अंतरावर होता. त्याने एक टॅक्सी आणली. टॅक्सी अंगणात येऊन उभी राहताच मंडोदरबाईंनी तिला आधार देत टॅक्सीच्या जवळ आणलं. आधार देऊन तिला मागच्या सीटवर बसवलं. त्या तिच्या जवळ जाऊन बसल्या आणि गडबडीनं म्हणाल्या, विलास, घराला कुलूप लाव आणि ताबडतोब हॉस्पिटलला ये, आम्ही जातो पुढे. टॅक्सी वळून मेमोरियल हॉस्पिटलच्या दिशेनं निघून गेली. तो लगबगीनं घरात आला. कपडे परिधान केले, कपाट उघडलं, पुरेसे पैसे घेतले, घराला कुलूप घातलं, बाहेर पडला. त्यांनी गाडी काढली, सुरू करायचा प्रयत्न केला, पण गाडी काही सुरू होत नव्हती. किक मारून मारून थकला. मग त्यांनी प्लग काढला, साफ केला, त्यात बराच वेळ गेला. मनातल्या मनात तो गाडीच्या नावानं शिमगा करत होता. प्लग बसवून त्यांनी गाडी सुरू केली. ती एका किकमध्ये सुरू झाली. मग भरधाव वेगानं ती हॉस्पिटलमध्ये काढली. तो हॉस्पिटलवर आला तेव्हा माधुरीला आत घेतलं होतं. आईसुद्धा जवळपास कुठे दिसत नव्हती. तो चुळबुळ करत इकडे तिकडे फिरायला लागला. त्याचवेळी त्याला डॉक्टर शुभांगी कदम एका खोलीतनं बाहेर पडताना दिसल्या. त्यांची दृष्टी विलास आढाववर पडली. त्या प्रसन्न होऊन म्हणाल्या, अहो विलास आढाव, माधुरीबाईंची सुखरूप सुटका झाली हं. अजिबात काही त्रास झाला नाही. धनाची पेटी आली आहे तुमच्या घरी. खूप सुंदर आहे हो मुलगी. जन्मतः 6 पाऊंडाची आहे, साक्षात परी आहे. मी तर म्हणते तुम्ही तिचं नाव परीच ठेवा. मॅडम, अहो मी खूप घाबरलेलो होतो, पण तुम्ही ही आनंद वार्ता दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. डॉक्टर हसत हसत आपल्या जवळच्या कार्यालयात गेल्या. त्याचवेळी मंडोदरबाई समोर आल्या. त्यांनी विचारलं, अगं आई कुठे होतीस तू? मी हॉस्पिटलमध्ये आलो, तुला खूप शोधलं, पण तू दिसलीच नाही. अरे आम्ही इथे आलो ना तेव्हा मॅडमबाईंनी तिला लगेच ताब्यात घेतलं. 15 मिनिटात माधुरीची सुटका झाली. सुटका होताच नर्सनी मला आत बोलवलं. मुलगी झाली आहे, 6 पाऊंडाची आहे. आपल्या घरात एकही मुलगी नव्हती. मला खूप आनंद झाला रे त्यामुळे. हो, मॅडमनी मला सांगितलं आई, आणि मुलगी खूप सुंदर आहे असंही म्हणाल्या. अरे नाक तर नुसतं चाफेकळी आहे, थेट आईच्या वळणावर गेली आहे. माधुरीची तब्येत ठीक आहे ना? उत्तम आहे. आता तिला किती दिवस इथे थांबावं लागेल? मला वाटतं 5-6 दिवस थांबवतील. मी आत जाऊ? नाही नको रे, ती मुख्य नर्स सांगेल ना तेव्हा जा. तो बाहेर बाकड्यावर बसला. 5 वाजता त्याला आत सोडलं. तोपर्यंत तो तसाच बाकड्यावर बसून होता. आत गेल्यावर पाळण्यात झोपलेलं ते नवजात अर्भक त्यांनी बघितलं. छोटे छोटे हातपाय, नाजूक ओठ बघितले, मनोमन सुखावला. कॉटवर झोपलेल्या माधुरीकडे त्याने बघितलं. ती तृप्त नजरेनं त्याच्याकडे बघत होती.
तो कॉटजवळ गेला, तिला म्हणाला, आई झालीस की तू, मग तुम्हीसुद्धा बाप झालाय. आता तुम्हाला खूप जबाबदारीनं वागायला लागेल ना? म्हणजे याआधी मी नव्हतो वागत का जबाबदारीने? तसं नाही हो, आता तुमची जबाबदारी वाढली आहे. आई होणं फार कठीण बुवा, किती मोठ्या दिव्यातनं जायला लागतंय. आता मी बंगल्यावर जाऊन तात्यासाहेब आणि मामींना ही सुखवार्ता देऊन येतो. आईला इथेच थांबावं लागेल, मामींना मी घरी घेऊन येतो. आई हॉस्पिटलमध्ये असेपर्यंत मामींना घरी थांबायला लागेल. हो जाऊन या ना, ते दोघं काय म्हणतायत ते बघा. अगं ते थोडंच नाही म्हणणार आहेत, येतो मी. बाहेर जाताना तो थोडा वेळ पाळण्याजवळ थांबला. बाळ झोपलं होतं. झोपेतच हलकंसं स्मित करत होतं. गालावर छोटी खळी उमटली होती. त्याला कौतुक वाटलं. तो बाहेर आला, मोटरसायकल काढली, तात्यासाहेबांच्या बंगल्यावर आला. ती शुभवार्ता ऐकून दोघंही सुखावले. नवजात अर्भकाला बघण्यासाठी अतिशय उतावीळ झाले. एक टॅक्सी करून ते हॉस्पिटलमध्ये आले. बाळाला बघितलं, आनंद झाला. तात्यासाहेबांनी बाळाच्या हातात 100ची नोट ठेवली. एक दिवसाच्या बाळानं ती नोट घट्ट धरताच ते मोठ्यांदा हसले. ममताताईंना विलासबरोबर पाठवलं आणि तात्यासाहेब त्याच टॅक्सीनं बंगल्यावर निघून गेले. पाचव्या दिवशी माधुरीला हॉस्पिटलमधनं सोडण्यात आलं. विलासने हॉस्पिटलचं बिल भागवलं. ममताताई तिथे 8 दिवस थांबल्या. या 8 दिवसात विलास हॉस्पिटलमध्ये डबा घेऊन जात होता. त्यानंतर तात्यासाहेबांचा डबा घेऊन जायला लागला. माधुरी घरी येतात सगळ्यांची धावपळ थांबली. मंडोदरबाई बाळाचं सगळं काही बघत होत्या. बाळाला न्हाऊ घालणं, भूक लागली असेल तर बाळाला तिच्या मांडीवर देणं, सगळं त्या करायच्या. बाळाला हाती घेताना माधुरीची तारांबळ व्हायची. लहान बाळ हाती घ्यायची सवयच नाही ना. 12व्या दिवशी बाळाचं बारसं करण्यात आलं. बारशाला शेमळीकर सगळं आढाव मंडळ हजर होतं. तात्यासाहेबांचा उत्साह तर फार दांडगा. गोडधोड बेत ठेवण्यात आला होता. विलासला डॉक्टर शुभांगी कदम मॅडमनं मुलीचं नाव परी ठेवायला सांगितलं होतं. त्यांनी सगळ्यांना ते सांगितलं आणि सगळ्यांनी त्या नावाला संमती देताच मुलीचं नाव परी ठेवण्यात आलं. चिलाप्पा म्हणाले, अरे आमच्या वाड्यात एकही मुलगी नाही, सगळी पोरच आहेत. आमची ही परी लय सुदैवी आहे. सगळेजण तिला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतील. मला तर लय आनंद झाला. अहो काय ग? अहो शांत ते इतकी आहे, भूक लागली तेव्हाच रडते, पोटात पडलं ना की पुन्हा झोपी जाते. असं शांत बाळ मला आवडतं, नाही तर हा विलास. काय आता माझं काय पुराण. अरे बाबा, तू 1 महिन्याचा होतास तेव्हा पाळण्यात डाराडूर झोपायचास, रात्री मात्र खूप रडायचास, रात्र जागून काढायची लाग मला, खूप त्रास द्यायचास मला तू. आता नाही ना देत त्रास? ते तू स्वतःच्या मनाला विचार.
गोडधोड जेवण झाल्यावर ती मंडळी आपापल्या मार्गाने निघून गेली. साधारणपणे 15 वर्षापूर्वी गंगापूरच्या गजबजलेल्या भागात त्रिमूर्ती चौकात तात्यासाहेबांनी 600 वारांचा एक मोठा प्लॉट घेऊन ठेवला होता. त्यावेळी तो त्यांना स्वस्तात पडला होता. हा प्लॉट विकत घेण्यात त्यांचा एक हेतू होता की आपण सध्या नोकरीत असल्यामुळे संस्थेनं बांधलेल्या निवासात राहतो, निवृत्त झालो की हा बंगला सोडावा लागेल. गंगापुरात स्वतःचं घर असावं म्हणून त्यांनी ही प्रशस्त जागा घेऊन ठेवली होती. माधुरी विलास आता 5 वर्षात आपल्या नोकरीत कायम झाले होते. परी 4 वर्षांची झाली. रविवारचा सुट्टीचा दिवस असल्यानं परीला घेऊन ती बंगल्यावर आली होती. विलास शेमळीला गेला होता घरी. परी आता छान बोलायची. गोरापान रंग, चाफेकळीसारखं धारदार नाक तिला शोभायचं. तिचे बोबडे बोल आजी आजोबांना खूप आवडायचे. तात्यासाहेब कधीही कोणाशी धड नीट बोलत नसत. ते सतत आपल्या गुरमीत असायचे, पण परीशी बोलताना लहान मुलाहून लहान व्हायचे. त्यांना तिचं फार मोठं कौतुक वाटत असे. चहा पोहे झाले. माधुरी परीला घेऊन बैठकीत आली. तात्यासाहेब लोकमत दैनिक अंक वाचत होते. तो अंक चाळून ते सकाळ दैनिकाची सप्तरंगी पुरवणी चाळायला लागले. त्या पुरवणीतला चंद्र नष्टच केला असता तर हा लेख वाचनात ते गर्क झाले होते. पण माधुरीनं परीला घेऊन बैठकीत प्रवेश करताच ते एकदम प्रसन्न झाले. हातातली पुरवणी बाजूला ठेवून उल्लसित होऊन म्हणाले, आली आली आमची परी राजकुमारी आली बुवा. तिच्या आगमनानं वातावरण कसं प्रसन्न झालंय. आजोबा. काय बेटा? तुम्ही नेहमी काही ना काहीतरी वाचता. काय वाचता तुम्ही? कंटाळा नाही येत तुम्हाला वाचून? नाही नाही, कंटाळा येत नाही बेटा. वाचलं की मनाला आनंद मिळतो. मग मी मोठी झाल्यावर मी पण वाचीन. अगं मी तुला छान छान गोष्टींची पुस्तकं देईन आणून. आजोबा खूप चांगले आहात तुम्ही, मला खूप आवडता. आणि काय गं, तुझे पप्पा कुठे आहेत? ते शेमळीला गेले. माझी आई जशी तुम्हाला भेटायला आली ना, तसे ते त्यांच्या मम्मी पप्पांना भेटायला गेले. आजोबा एक गंमत सांगू का? गावाला आमच्या वाड्याच्या बाजूला एका कुत्रीनं 8 पिल्लांना जन्म दिलाय म्हणे, आणि त्यातलं एक पांढरं पिल्लू माझ्यासाठी आणणार आहेत. का गं? काय आजोबा? चांगली मुलं असं वाईट नाही वागत. मी काय वाईट वागले आजोबा? हे बघ, एका पिलाला त्याच्या आईपासून हिरावून घेणं चांगलं नव्हे. मला सांग, त्याला भूक लागल्यानंतर त्याला दूध कोण पाजणार? मग ते आईसाठी मोठमोठ्यानं रडणार. तुला तुझ्या आईपासनं दूर नेलं तर चालेल का? नाही नाही, मी नाही माझ्या आईपासनं दूर जाणार. मग त्या पिलाला वाईट वाटेल का नाही? खरंय. मला नको ते आजोबा पिल्लू. पप्पांनी आणलं ना तर मी परत पाठवीन. Good girl. Madhuri आजोबा नातीचं बोलणं कौतुकानं ऐकत होती.
आजोबा, माझे पप्पा ना. काय आता तुझ्या पप्पांचं? ते माझ्या आईवर नेहमी रागावतात, तिला वाईट वाईट बोलतात. ए, काही काय सांगते का? जा बरं, आजी तुला बोलवतीये. आजोबा, मी खोटं नाही सांगत आहे. परी, तुला जा म्हटलं ना मी. माधुरी थोडं रागवून म्हणाली. हे बघा, अशी मला नेहमी गप्प बसवते आजोबाई. नाराज होऊन ती आपल्या आजीकडे गेली. तात्यासाहेब म्हणाले, लहान मुलं देवाचं दुसरं रूप असतं बाळा. खूप निष्पाप असतात, निरागस असतात. तिच्या कानावर वाईट शब्द पडले असतील म्हणून बोलली ती. जाऊ दे ना तात्या, किरकोळ गोष्टींचा विचार नका करू. बघ, मला तशी विस्मरण पडायला लागलंय, काही महत्त्वाच्या गोष्टी वेळेवर नाही आठवत. कधीपासनं ठरवतोय मी सांगायचं सांगायचं. काय सांगताय तात्या? हे बघ, 15 एक वर्षापूर्वी मी त्रिमूर्ती चौकात 600 वाराची जागा घेऊन ठेवली आहे. आता तो परिसर चांगला गजबजला आहे. त्या जागेला आलंय महत्त्व. नोकरीत आहे मी तोपर्यंत या बंगल्यात राहता येईल. निवृत्त होताच संस्थाचालक बंगला सोडायला लावतील. हा सगळा विचार करून मी ती जागा घेऊन ठेवलेली होती. आता माझी अजून नोकरीतली 14 वर्ष राहिली आहेत. त्या जागेवर बंगल्याचं काम सुरू करावं असं मला वाटतंय. मोहनला माझी इच्छा मी फोन करून कळवली, त्यांनी होकार दिलाय. तेव्हा तात्या खूप चांगलं होईल अहो. हे बघ, मुलगा आणि मुलगी यात मी भेद करत नाही. आणि तू तर माझी अत्यंत प्रिय कन्या, तुला काही मी वाऱ्यावर सोडणार नाही. तुमचं दोघांचं संपूर्ण आयुष्य या शहरात जाणार आहे. किती दिवस तुम्ही तरी भाड्याच्या घरात राहणार? त्यासाठी 250 वार जागा मी तुझ्या नावावर करणार आहे. माझ्या? हो. त्यापेक्षा तात्या जावई म्हणून त्यांच्या नावावर करा ना. नाही नाही, अशी चूक नाही करणार मी. आजचं सोडून पळतेच्या मागे नाही लागणार मी. हे बघ, पुरुष माणूस लहरी असतो, कधीही बदलू शकतो. मी ती जागा तुझ्या नावावर करणार. तात्या, तुमचे अनुभव खूप आहेत, तुमच्या मनाला पटेल ते करा. आणखीन एक, तुम्हाला थोड्याच दिवसात ठरलेल्या 350 वारांच्या जागेत मी बंगल्याचं काम चालू करणार आहे आणि दोन्ही बंगल्यांचं काम एका वेळी सुरू करावं असं मला वाटतंय. पण पैसे? एकाच्या नावावर गृहकर्ज घेता येईल, एकाचा पगार कर्जफेडीत गेला तर दुसऱ्याच्या पगारावर घर चालेल. थोडाफार पैसा शिल्लक असेल ना? आहे शिल्लक तात्या, पण त्यापेक्षा असं केलं तर जागेची खरेदी दोघांच्या नावावर केली तर गृहकर्ज मिळायला काही अडचण येणार नाही. त्यांच्या मनात सुद्धा काही संदेह निर्माण होणार नाही. मग घरून सुद्धा थोडाफार पैसा उपलब्ध करतील ते. जागेच्या खरेदी पत्रकावर माझं नाव राहिल्यावर काही समस्याच निर्माण होणार नाही. बरोबर आहे ना? काही हरकत नाही. एक दिवस संबंधित सरकारी कार्यालयात जाऊ, दोघांच्या नावे 250 वार जागा खरेदी करून देतो मी.
आईच्या कानावर घातलं का? नाही, तिला काही सांगितलेलं नाही आहे, पण ती विरोध थोडाच करणार आहे. अगं प्लॉट विकत घेतला आहे हे सुद्धा तिला अजून माहिती नाही आहे. पण तात्या, तिला अंधारात नका ठेवू. मी सांगेन तिला दीदी. वाटलं तर आत्ता तुझ्यासमोर सांगतो. दीदीची आई काय म्हणताय हो? जरा इकडे या बैठकीत. ममताताई बैठकीतून खुर्चीत बसल्या. त्यांनी पुन्हा विचारलं, परी कुठे आहे? आई, ती मगाशी झोपली. हे बघा, काही वर्षांपूर्वी मी त्रिमूर्ती चौकात 600 वारांचा प्लॉट घेऊन ठेवला आहे. त्यातली 250 वार जागा आपल्या दीदीला द्यायची आहे. हे विचारायला बोलवलं तुम्ही? अहो देऊन टाका की. नाही म्हटलं तुमच्या कानावर घालावं. हे बघा, मी दोघात कधी भेद केला नाही. जे आहे ते त्यांचंच आहे. जे काही कमावलं आहे ते काही बरोबर तर नेता येणार नाही. खरं आहे, तुम्ही खूप समंजस आहात. का हो, काही विचार आहे का तुमचा? निवृत्त झाल्यावर तोंड खुपसायला आपलं स्वतःचं खोपटं असावं. अहो वेळ आहे अजून निवृत्त व्हायला. अहो दिवसेंदिवस महागाई वाढतीये, बांधकाम साहित्याच्या किमती वाढतात. आपण बांधकाम सुरू केलं तर दिदीचंही होऊन जाईल. किती दिवस त्या तरी भाड्याच्या घरात राहणार? वास्तू स्वतःची हवी. दीदी किती वाजले ग? 4 वाजलेत. मी चहा ठेवते हां, आणि रात्री जाताना जेवण करून जा हो. नको, मी 5 वाजता निघणार आहे. 6 वाजेपर्यंत परीचे पप्पा येतील. मला स्वयंपाक करायलाच लागेल. चहा घेऊन माधुरी निघून गेली. पुढच्या आठवड्यात सरकारी कार्यालयात जाऊन 250 वारांची जागा तात्यासाहेबांनी विलास आणि माधुरीच्या नावावर करून दिली. दोन्ही बंगल्याचे प्लॅन वास्तुतज्ञाकडे टाकून दिले. आपल्या कल्पनेप्रमाणे त्यांनी प्लॅन करायला सांगितलं होतं. गंगापूर शहरात अजून नगरपालिका नव्हती, ग्रामपंचायत होती. संबंधित अधिकाऱ्यांकडनं त्यांनी प्लॅन मंजूर करून घेतले. माधुरीला कर्ज प्रकरण पाठवायला सांगितलं. 15 दिवसात कर्ज प्रकरण मंजूरही झालं. मग शहरातल्या एका नामांकित बांधकाम ठेकेदाराला बंगल्याचं बांधकाम दिलं. बांधकाम सुरू झाल्यावर चिला आप्पांनी 50,000 रुपये मदत म्हणून आणून दिले. आपल्या विलासचा गंगापूर शहरात बंगला होतोय म्हणून त्यांना खूप आनंद झाला होता. पैशाची आणखी गरज पडली तर आणून देतो असंही त्यांनी सांगितलं. विलास आणि माधुरीच्या बँक खात्यात जवळजवळ 2 लाख रुपये शिल्लक होते. 5 लाख गृहकर्ज मंजूर झालं होतं. पैशाशिवाय काम अडून राहणार नव्हतं. तात्यासाहेबांनी पुष्कळ पैसा साठवला होता. मोहननी 1 लाख रुपये पाठवले होते. त्यामुळे बंगल्याचं बांधकाम धडाक्यात सुरू झालं. बांधकाम ठेकेदार विश्वासातला होता. तात्यासाहेब संध्याकाळी चक्कर टाकून यायचे. ठेकेदाराला आवश्यक त्या सूचना द्यायचे. बांधकामावर पाणी मारलं जातंय का नाही जातीनं बघायचे. विलास दिवसातनं 2 वेळा मोटरसायकलनं येऊन जायचा. झालेल्या कामाची पाहणी करायचा. मोठ्या धडाक्यात काम सुरू होतं. काम वर्षभर चालू होतं.
त्या परिसरात ते दोन बंगले दिमाखात उभे राहिले. तात्यासाहेबांनी बंगल्याभोवती उंच भक्कम अशी दगडी तटबंदी बांधून घेतली. मुख्य प्रवेशद्वाराजवळ लोखंडी फाटक बसवलं आणि बंगला सुरक्षित करून टाकला. श्रोते हो, तुम्ही ऐकताय प्रभाकर बागुल लिखित एक ध्येयवेडा माणूस ही कादंबरी. आजचा भाग इथेच संपला. पुढचा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya pandhari kathakathan चॅनलवर. नमस्कार श्रोते हो.